सर्वच क्षेत्रात महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे. त्यात आता महिलांचा राष्ट्रीय कार्य निवडणुकीचाही समावेश झालेला आहे आणि यापूर्वीही महिला निवडणूक कामामध्ये सहभागी राहतच होत्या, परंतु ते अधोरेखित झालं नव्हतं. मी महिला शक्ती अधोरेखित करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून यावर्षीपासून सखी मतदान केंद्र संकल्पना राबवण्यात आली आहे.
एका मतदान केंद्रावर सर्वच महिला कर्मचारी काम करतायत असं हे दृश्य आहे Parbhani च्या सखी मतदान केंद्रावरचं. Parbhani च्या लोकसभा मतदारसंघात अशा प्रकारची अकरा सखी मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. Parbhani चं गांधी विद्यालय मतदान केंद्र हे असंच सखी मतदान केंद्र असून या ठिकाणी सर्व महिला कर्मचारी निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडताना दिसत आहेत. Amravati त सखी मतदान केंद्राला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. फुग्यांची सजावट आणि रांगोळीनं या ठिकाणी मतदारांचं स्वागत करण्यात येतंय. एखाद्या लग्न मंडपाप्रमाणे ही सजावट असून हेही मतदान केंद्र पूर्णपणे महिलांच्या ताब्यात देण्यात आलंय. Osmanabad मध्ये सुद्धा अशाच प्रकारे सखी मतदान केंद्र उभारण्यात आलंय. या ठिकाणी मतदान केंद्राची आकर्षक पद्धतीनं सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या मतदारांना या ठिकाणी उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं. Nanded मधील वजिराबादमध्ये सुद्धा मतदान केंद्रात प्रवेश करताना मतदारांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. तसंच आपलेपणाची भावना सुद्धा अनुभवायला मिळाली. hingoli तही अशाच प्रकारचं सखी मतदान केंद्र उभारण्यात आलं असून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांचं स्वागत करून त्यानंतर त्यांना मतदान केंद्रामध्ये प्रवेश देण्यात येत होता. देशभरात सखी मतदान केंद्र सुरू करण्यात आलं असून यामुळे या मतदान केंद्रांवर महिला राज दिसून येत आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.